आज ना आपण झणझणीत अशी अंडाकरी बनवणार आहोत. तर ही भाजी ना दिसायला जेवढी टेस्टी दिसत आहे ना तेवढीच खायलाही टेस्टी झाली होती. तर आज आपण डिटेल ही रेसिपी बघू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर इथं मी सगळ्यात पहिल्यांदा अंडे उकडायला ठेवणार आहे. आता अंडे उकडायचे माझ्याकडे हे स्टीमर आहे इलेक्ट्रिक, त्यामुळे मी याच्यावरच उकडत आहे. तुमच्याकडे नसेल तर पातेल्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकून सुद्धा तुम्ही उकळू शकता. आता हे 5 मिनिटात आपली अंडी उकडून होतात, तोपर्यंत आपण आपले वाटणासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघून घेऊ. तर इथं मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतले, नंतर खोबरं घेतलं आहे थोडंसं, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. त्यानंतर दालचिनीचा तुकडा, विलायची, साधी विलायची, मसाला विलायची घेतलेली आहे. तर हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. आता भाजल्यानंतर थोडंसं कांदा लालसर भाजायचा, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला तर कलर छान येतोच, पण चव पण छान येते कांदा थोडा लालसर भाजल्यानंतर. त्यानंतर ना तुम्ही हे सगळं मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे, कारण पाणी घातलं ना तर वाटलं छान व्यवस्थित जातं. अशा पद्धतीनं बारीक पेस्ट करायची आपल्याला, अजिबात जाड करायची नाही. आणि त्यानंतर आपले अंडे इकडं उकडून झालेले आहेत, तर ते मी सोलून घेते आणि सोलून झाल्यानंतर ना एका कढईमध्ये मी तेल टाकलं आहे, ज्यात मी भाजी करणार आहे. त्यातच आपल्याला हे अंडे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, साधारणतः 2 मिनिटांनी. फ्राय केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जे अंडे आहेत ते चवीला तर छान लागतातच लागतात, पण त्याचा एक थोडासा वास असतो ना अंड्याचा, तो कमी होतो आणि आपले अंडे ना टेस्टी लागतात, खायलाही चांगलं लागतात. नुसते उकडले ना तर एवढे छान नाही लागत, तर असे तळले फ्राय केले ना तर छान लागतात. तुम्ही याचे 2 तुकडे सुद्धा केले तरी चालतात किंवा याला कट मारलं तरी चालतं, पण मी याला कटही मारला नाही किंवा 2 तुकडे केले नाही, जसे अख्खे अंडे आहेत तसेच ठेवलेले आहेत. आता 2 मिनिटं फ्राय करून झाल्यावर हे अंडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि आता आपलं भाजी फोडणी टाकायला घ्यायची आहे. तर भाजी फोडणी टाकण्यासाठी इथं मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे, ती 1 चमचा घ्यायची आपल्याला आणि छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी लालसर झाली ही पेस्ट की मग आपण जे मगाशी वाटण केलं होतं, जे कांदा खोबऱ्याचं, ते वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी नंतर गरम पाणी टाकून बाकी सगळं घालून घेते. तोपर्यंत हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्यामुळं थोडंसं परतायला उशीर लागतं आणि मस्तपैकी आपल्याला हे परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि या ग्रेव्हीला पूर्ण असं तेल सुटले. तर आता आपले मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये इथं अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला घातलेला आहे मी. तिखट तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार घालू शकता. याच्यामध्ये तुम्ही किंग मसाला, किचन किंग मसाला किंवा मग दुसरा आणखीन तुमच्याकडे कोणता मसाला आहे ते सुद्धा तुम्ही घालू शकता. अगदी मटण मसाला सुद्धा घालू शकता. पण मी तर दुसरा कोणताच मसाला घातलेला नाही. आता याच्यात आपले अंडे टाकून घ्यायचे आणि गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने कट छान येतो, म्हणजे तर्री मस्त येते. त्यामुळं नॉनव्हेजच्या कोणत्याही भाज्याला किंवा ग्रेव्हीच्या कोणत्याही भाज्याला गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजी आणखीन छान तर कलर येतोच आणि तर्रीही छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता 5 मिनिटं असं उकळायचं. त्यानंतर थोडं झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटं उकळून घ्यायचं. तर मस्तपैकी ही आपली अंड्याची भाजी तयार होते. आता तुम्ही बघू शकता, आपण अंड्याची भाजी शिजल्यानंतर तर्री मस्त आलेली आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी झालेली आहे आणि खायलाही तितकीच अप्रतिम झाली होती. तर तुम्ही ही घरी अशा पद्धतीनं मी सांगितल्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. अंड्याची भाजी तुम्हाला नक्की आवडेल आणि त्यासोबत तुम्ही काहीही करू शकता, चपाती, भाकरी. तर मी इथं चपाती केली होती आणि बरोबर कांदा, लिंबू असा मस्त असा बेत होता. तर तुम्ही अशा पद्धतीने अंड्याची भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि शेजारचं जे बेल आयकन आहे त्यालाही क्लिक करू नका. म्हणजे माझे जेव्हा जेव्हा व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत तुम्हाला लगेच कळेल. तर चला मग अशाच नवनवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.